Uddhav दादा नमस्कार. महिला सुरक्षतेबद्दल तुम्हाला बोलताना ऐकून खूप आनंद झाला. नराधमांना शिक्षा झालीच पाहिजे, पण त्यांना पाठीशी घालणाऱ्यांना सुद्धा शिक्षा झाली पाहिजे. पोलिसांवर दबाव आणला असेल तर दबावाखाली आलेले पोलीस सुद्धा नराधमांएवढेच विकृत आहेत, असं तुमचं ट्विट वाचून बरं वाटलं. मी दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस तुम्हाला अनेक ईमेल लिहिले, सत्य परिस्थिती कळवली. संजय राऊत कसे माझा पाठलाग करत होते, मला धमकावत होते आणि त्यांच्याशिवाय इतर कोणासोबत काम करू देणार नाही असं म्हणून घाबरवण्याचा प्रयत्न करत होते, हे मी फार स्पष्ट आपल्याला कळवलेलं होतं. माझ्यावर हल्ले झाले. मला वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला संबंध नसताना बोलावलं जायचं. माझं काम बंद करण्यात आलं. घराबाहेर काढणार हा दबाव टाकला गेला. सगळं माहीत असूनही तुम्ही काहीच मदत केली नाही, याचं मात्र मला वाईट वाटलं. माझा एक चित्रपट डॉक्टर रखमाबाई रिलीज होऊ दिला नाही. माझं आणि अनेक कलाकारांचं प्रचंड नुकसान तुम्ही केलं असं मला राऊत यांच्याकडून सांगण्यात आलंय. पण मला वाटत नाही तुम्ही तसं केलं असेल. त्यांनीच केलं हे मला माहिती आहे. फोनवर शिव्यागाळ, घर उद्ध्वस्त केलं, काम बंद करून जगण्याचं साधन संपवलं, हे सगळं माहीत असून देखील तुम्ही त्यांना पूर्ण शिवसेना हातात दिली आणि त्यांनी माझी वाट लावली तशीच पक्षाची वाट लावली. असो, आता तुम्ही बहिणीसाठी लढायला तयार आहात म्हणून विचारते, या बहिणीसाठी तुम्ही काय करणार ते महाराष्ट्राला नक्की सांगा. मी वाट बघते. तुमची लाडकी बहीण Swapna Patkar. हे पत्र Swapna Patkar यांनी उद्धव ठाकरेंना लिहिलंय. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन वाद निर्माण झालाय. शिवसेनेचे नेते संजय राऊत यांच्याविरुद्ध हे आरोप कितपत खरे आहेत हे तपासात समोर येईलच. Swapna Patkar यांच्या या पत्रामुळे राजकारणात नैतिकता आणि नीतिमत्ता याबाबत आता नवीन चर्चा सुरू झाली आहे. महिला सुरक्षितता आणि त्यांच्या न्यायाचे मुद्दे आता पुन्हा एकदा चर्चेत आलेत.